प्रमुख मुद्दे आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणून या लोकशाहीचं रक्षण करणं हे प्रत्येक शिवसैनिक आणि मतदाराची अपेक्षा आहे. ती पूर्णत्वात उतरवण्यासाठी आमचा आजपासून प्रयत्न सुरू होणार आहे. बैठकीमध्ये लोकसभा मतदारसंघ, Solapur लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या 6 विधानसभा मतदारसंघातील जिल्हा प्रमुख ते सामान्य आपला शाखा प्रमुखापर्यंत सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना देणार आहोत की यंत्रणा कशी राबवायची आहे, कशा पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्या जे महाविकास आघाडीचे मतदार आहेत तो महाविकास आघाडीचे मतदार ते मतदान केंद्रापर्यंत कसे त्या दिवशी जातील, कोणतंही कारण न देता त्यांना मतदान केंद्रापर्यंत कसं न्यायचं, त्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी आजची बैठक आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महाविकास आघाडीचे घटक आहेत. या तिन्ही पक्षांचे मुख्य पदाधिकारी विधानसभा निहाय, त्या विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये त्यांची समन्वय समिती असेल त्या त्या तालुक्याची, त्या विधानसभेची आणि त्याच्यावरती लोकसभा मतदारसंघाची समन्वय समिती असेल तिन्ही पक्षाची, आणि ते एकमेकांना कॉर्डिनेट करून यंत्रणा सुरळीत पार पाडण्यासाठी मदत करतील. आघाडीचा उमेदवार म्हटल्यानंतर ज्या आम्हाला पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या सूचना देतात, जे आदेश देतात त्याच्याप्रमाणे आम्ही त्या सूचना अंमलात आणण्याचा कासोशीने प्रयत्न करत असतो. आणि ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आत्ता मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी ऑफिशियली डिक्लेअर झाल्या, त्याच्यानंतर पक्षाकडून आदेश आले आणि तातडीने मी बैठक लावून, आजची बैठक लावून सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्या प्रचारामध्ये सहभागी होऊन प्रचंड मताने त्यांना निवडून आणण्यासाठी जे आदेश आहेत ते तंतोतंत पालन करण्यात यावेत अशा प्रकारच्या आज सूचना दिल्या जातील.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.